नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय हुलग्यापासून शेंगोळे किंवा शेवंती म्हणल्या पण जातं काही काही ठिकाणी, तर दोन्ही नावाने ओळखल्या जातं. तर तेच आपण आता आज शेंगोळे बघणार आहे. तर हे शेंगोळे मी आज माझी रेसिपी नाही तर आई बनवणार आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी शेंगोळे बनवत होते तेव्हा का माझी आई खूप सुंदर अशा हातावर शेंगोळे वळवती आणि नक्की कधीतरी संधी आली तर मी तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. तर ती संधी आली आणि आईच्या हातची तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. बरं चला, काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता इथं आईने छानपैकी पीठ मळून घेतलं. तर दोन ते अडीच वाट्या पीठ घेतलं. तर पिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही किंवा माणसं कितपत आहे त्या पद्धतीने वाढवू शकता किंवा कमी करू शकता. याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, जिरे, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे वाटण करून आणि पीठ छान मस्त घट्ट मळून घेतलं. तर बघू शकता थोड्या वेळासाठी तिने पीठ मुरायला ठेवलेलं होतं आणि लगेचच आता ती शेंगोळे वळायला घेणार आहे. तर बघू शकता, तर छान असे शेंगोळे वळवते. तर मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आई आमची छान अशी हातावर शेंगोळे वळवते. तर आपण मी व्हिडिओ टाकलेला आहे शेंगोळ्याचा, पण ते मी पाटावर वळवून मग व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघू शकता किती भरभर किंवा सरसर असे शेंगोळे हातावर वळवते. तर आम्ही असं बघतच बसलो आणि छान असे शेंगोळे हातावर वळवता आले की झटपट झटपट पण होत्या. उशिरा बनवायला लागलं तरी ह्या पद्धतीने जे आपण पाटावर वळितो त्याच्यापेक्षा हातावर पटपट शेंगोळे होत्या. तर बघू शकता छान एकसारखे, जास्त जाडसुद्धा नाही, जास्त बारीकसुद्धा नाही, तर हातावर ह्या पद्धतीने मस्त असे शेंगोळे येत्या. तर आमच्या आईला शेवईसुद्धा, पाटावरची शेवईसुद्धा खूप छान सुंदर अशी वळवता येते. तर मस्त अशी पाटावर शेवईसुद्धा आई मस्त करते. तर ह्याच पद्धतीने सर्व शेंगोळे आपण आता वळवून घेणार आहे. तर बघू शकताय, तर थंडीमध्ये झटपट असे हे शेंगोळे होणारे. तर हातावर वळवता येत नसेल तर तुम्ही पाटावरसुद्धा वळवून खाऊ शकता. तर थंडीमध्ये हुलग्याचे पदार्थ खूप छान असे हे खाण्यासाठी राहत्या. तर नक्की असे ह्या पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. तर ज्वारीच्या पिठाचे सुद्धा श शेवंती शेंगोळे केले जाते. प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत आहे. तर आमच्याकडं हुलग्याच्या पिठाचे शेंगोळे बनवल्या जात्या. तर मस्त असे दुसऱ्या बियडा आपलं छानपैकी इथं वळवल्या जातो. तर बघू शकता मस्त असे एकसारखे आपले शेंगोळे आता रेडी झाले. तर गप्पा मारीत लगेच असे पटपट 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 आई वळवत होती शेंगोळे. तर बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता शेवटपर्यंत छान असा येडा आणि पूर्ण पीठ संपूपर्यंत मस्त येडे असे छान सुंदर दिसत होते. तर बघू शकता, तर मस्त ह्याच प्रकारे सर्व आपण आता शेंगोळे करून घेतले. तर बघू शकता, तर छान असे हे शेंगोळे बनवून झाले. तर बघू शकता किती सुंदर दिसते आणि झटपट वळून झाले तर लगेच आपण फोडणी करून घ्यायची. तर इथं फोडणीसाठी मी इथं मोठं पातेलं घेतले आणि शेंगोळे शिजवताना हे मोठ्याच पातेल्याचा वापर करायचा, जेणेकरून छान असे मोकळे आपले शेंगोळे शिजवता येत्या. इथं दोन पळ्या मी तेल घालून घेतलं, अर्धा चमचा जिरे घालून घेतले आणि इथं लसूण थोडासा ठेचून तो सुद्धा घालून घेतला. तर छान असा फ्राय झाला का लगेचच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला कितपत घट्ट पातळ करायच्या त्या पद्धतीने पाण्याचा वापर करायचा. छान शिजत आलं का आपलं पाणी घट्ट होतं. तर बघू शकता मोकळं शिजवण्यासाठी भरपूर असं पाणी उकळी करून घ्यायचं आहे आपल्याला. चवीपुरतं आपण रशामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्या पिठामध्ये सुद्धा मीठ आहे. तर आपण इथं पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि छानपैकी उकळी आली आपल्या पाण्याला. तर ह्याच पद्धतीची उकळी करून घ्यायची आणि लगेचच जेणेकरून आपण इथं शेंगोळे वळून घेतले ते सुद्धा त्याच्यात घालून घ्यायचे. तर एक एक येडा करून एक एक थर लावून घ्यायचा आपल्याला, एकदम सगळे शेंगोळ्याचे येडे एकदम टाकायचे नाही. तर बघू शकता एकसारखा थर करून घ्यायचा. तर बघू शकता इथं पाच ते सहा आपण इथं क येडे टाकून घेतले आणि छान उकळी करून घ्यायची. तर असं ह्यापर्यंत फेस येऊ किंवा मोठे उकळी करून येऊ तर मस्तपैकी शेंगोळे शिजून वरती येत्या, लगेच कळतं आपल्याला वरती शेंगोळे आले की हे शिजल्या गेले. तर आपण दुसरासुद्धा थर ह्याच पद्धतीने लावून घ्यायचा, जेणेकरून एकदम गर्दी केली तर आपले शेंगोळे कच्चे राहण्याची शक्यता असते. तर बघू शकता आपण पहिला थर घालून घेतला, तो मस्त शिजून वरती आला. तर नंतर आपण दुसरा थरसुद्धा लावून घ्यायचा. हे पीठ घेतलं मी मळलेलं ते, तर जेणेकरून आपण शेंगोळे केले ते याच्यात पाणी घालून आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर शेंगोळे सगळे शिजून झाले का जेणेकरून आपण पिठाचा उंडा घेतला त्याच्यात पाणी घालून आणि खलून छानपैकी तर आपण ह्या पद्धतीने आपल्या रसामध्ये ओतून घेणार आहे. म्हणजे छानपैकी ती चवसुद्धा आपल्या रशाला येते आणि घट्टपणासुद्धा येतो. तर आपण पीठ खलून थोडंसं पाणी घालून घेतलं, मस्त पळीच्या साहाय्याने आपण हळूवार इथं मिक्स करून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं आपण याला रशाला उकळी करून घेणार आहे, जेणेकरून शेंगोळे आपले शिजलेले तर जास्त शिजवायची गरज नाही.
तर अशाला आपण छान अशी उकळी करून घेतली आणि चला लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त असे आपले आता शेंगुळे हुलग्याचे शेंगुळे रेडी झाले आणि मस्त असे आपण आता डिशमध्ये सर्व करून घेतोय. तर बघू शकताय. तर छानपैकी आपले हुलग्याचे शेंगोळे आईच्या हातचे छान असे रेडी झाले. तर बघू शकता छान असे टेस्टी थंडीमध्ये लागतात. तर ह्या थंडीमध्ये नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.